सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भाजपा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका येत्या पाच फेब्रुवारी रोजी होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकांच्या माध्यमातून अठ्ठावीस पावशी या मतदारसंघामधून आम्ही शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हावर, त्याचप्रमाणे डिगस पंचायत समिती शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हावर आणि पावशी पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहोत. महायुती म्हणून निवडणूक लढवत असताना भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन एकत्रितरित्या अतिशय चांगल्या प्रकारे सुनियोजितरित्या आमच्या पावशी मतदारसंघामध्ये प्रचाराचा झंझावात चालू आहे. आणि या प्रचाराच्या निमित्ताने काल अणाव दाभाचेवाडी या ठिकाणी आमची महायुतीची खळा बैठक पार पडलेली आहे. आणि या खळा बैठकीमध्ये या ठिकाणी महायुतीच्या वतीने महायुतीचे दोन्ही उमेदवार म्हणजे जिल्हा परिषदेसाठी मी आणि पंचायत समितीसाठी आमचे सहकारी मित्र निखिल कांदवकर यांना विजयी करण्याचा निर्धार दाभाचेवाडी आणि अणावमधील सर्वच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. आणि यावेळी या महायुतीच्या बैठकीमध्ये आमच्या दाभाचेवाडी येथील ढाकळवाडी, त्याचप्रमाणे खालचीवाडी येथील उबाठा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळी आमचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, आमच्या कुडाळ तालुक्याचे निवडणूक प्रभारी काका कुडाळकर, उपजिल्हाप्रमुख अरविंदजी करलकर आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आमच्या या खळा बैठकीमध्ये आमच्या दाभाचीवाडी, ढाकळवाडी, खालचीवाडी येथील आमचे अणाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि वैभव नायकांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे आणि त्या भागामध्ये ज्यांनी नेहमीच आपलं वर्चस्व ठेवलं आणि आतापर्यंत उबाठा सेनेला ज्यांनी मतदान मिळवून देण्यात मोठा हातभार लावला ते आमचे सन्माननीय चंद्रशेखर माळवे, त्याचप्रमाणे उबाठाचे त्या भागाचे शाखाप्रमुख नाना माळवे, त्या ठिकाणचे उबाठाचे ज्येष्ठ शिवसैनिक गोपाळ नेमळेकर, दत्ताराम कुंभार, सीताराम केसरकर, उल्हास सावंत, सदानंद माळवे, सुवर्णा माळवे, दीप्ती कुबल, रमेश केसरकर, कल्पना केसरकर या प्रमुख पदाधिकाऱ्यांसहित उबाठाच्या जवळजवळ पूर्ण दाबाचीवाडी, खालचीवाडी, ढाकळवाडी येथील उबाठा सेनेच्या जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के कार्यकर्ते आणि पदाधिकारी काल शिवसेना पक्षाच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असणाऱ्या से शिवसेनेवर विश्वास ठेवून सन्माननीय आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब, सन्माननीय जि दत्ताप्रमुख जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली काल आमच्या शिवसेना पक्षामध्ये ते प्रवेश करते झालेले आहेत. आम्ही काल त्यांचं त्या ठिकाणी महायुतीतर्फे, भाजप आणि शिवसेनेतर्फे त्यांचं स्वागत देखील केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना या ग्रामस्थांचे काही गेल्या अनेक वर दहा वर्षातल्या अनेक मागण्या प्रलंबित होत्या आणि त्या मागण्या पूर्ण न होऊ शकल्यामुळे आणि आमदार आणि खासदार त्यावेळीचे तत्कालीन आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील किंवा या भागाचे ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम बघित बघितलं गेली दहा वर्ष ते अमरसेन सावंत असतील, यांच्या कार्यपद्धतीवर त्या ठिकाणी कुठेतरी नाराज होऊन विकास कामांचे राहिलेले प्रश्न घेऊन त्या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणेसाहेब आणि सन्माननीय दत्ता सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करते झालेले आहेत. आम्ही काल त्यांचं स्वागत देखील केलेलं आहे आणि भविष्यात या सर्वांना एकत्रित घेऊन त्या ठिकाणी भाजप आणि शिवसेना महायुती म्हणून आम्ही सर्व सर्वच जण कार्यरत राहणार आहोत. आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांना ही माहिती व्हावी, आपल्या सगळ्यांपर्यंत आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत ही माहिती व्हावी याकरिता आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. धन्यवाद.